फोकस करायचा असं म्हणतोय. त्याच अनुषंगाने आपण मागील 2-2.5 वर्षांपासून जागतिक दर्जाचं भविष्यवेधी शिक्षण या प्रक्रियेवर काम करतोय. तर मला जाणून घ्यायला आवडेल की पारंपरिक शिक्षण पद्धती आणि जागतिक दर्जाची भविष्यवेधी शिक्षण पद्धती याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
खूप छान प्रश्न आहे हा. मगाशी जो तुम्ही प्रश्न विचारला किंवा आधी जो आपण प्रश्न बघितला की काय शिफ्टिंग झालंय शिक्षणामध्ये, परंपरागत शिक्षण आणि आताचं जे काय आपण शिक्षण म्हणतो त्यामध्ये, तुम्हाला हे दिसेल की जेव्हा आम्ही लर्निंग म्हणजेच इन्फॉर्मेशन शिकायचो किंवा इन्फॉर्मेशन साठवायचो तेव्हाची प्रक्रिया वेगळी होती आणि जेव्हा आम्ही स्किल म्हणतो तेव्हाची प्रक्रिया वेगळी असणार आहे. तर आपल्याला हे लक्षात येईल की इन्फॉर्मेशन सांगून पुढच्याला मिळू शकते. म्हणजे तुम्ही वारंवार एखादं त्याला पुस्तक हातात दिलं, त्याला एखादी गोष्ट वाचून दाखवली, त्याला एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण दिलं, तर ती इन्फॉर्मेशन त्याच्यापर्यंत पोहोचते, काही काळ त्याला लर्न पण होते. पण स्किलच्या बाबतीत असं नसणार आहे. स्किलच्या बाबतीत तुम्हाला इन्फॉर्मेशन ज्या पद्धतीने तुम्ही देत होते त्या पद्धतीने काम करून नाहीच जमणार. मग तुम्हाला काय करावं लागेल, तर कौशल्य रुजवण्याची प्रक्रियाच वेगळी असणार आहे. मग ती प्रक्रिया काय वेगळी असणार आहे, तर इथे मुलांना प्रत्येक गोष्ट करून पाहता आली पाहिजे. आता बघा, करून पाहता आली म्हणजे काय, तर आधीच्या पद्धतीमध्ये शिक्षक फोकस होता, तो पूर्ण वेळ शिकवण्याचं काम करायचा, इन्फॉर्मेशन देण्याचं काम करायचा, त्यामुळं मेन रोलमध्ये तो असायचा. पुस्तकात सांगितलं जायचं की आपण मूल केंद्रित सगळ्या गोष्टी करतोय, पण त्या मूळ केंद्रित नव्हत्याच. वारंवार आपण जर बघितलं तर असं लक्षात येते की त्या मूल केंद्रित न होता त्या शिक्षक केंद्रित व्हायच्या. पण जेव्हा कौशल्य रुजवायची म्हणतो तेव्हा प्रत्येक गोष्ट मुलांनी स्वतः करून बघायची, स्वतः करत करत कौशल्य रुजवायची आहेत. म्हणजे जेव्हा आपण असं म्हणतो की मुलांमध्ये कोलॅबरेशन असलं पाहिजे, मग कोलॅबरेशन असलं पाहिजे असं जेव्हा म्हणतो तेव्हा इन्फॉर्मेशन देऊन कोलॅबरेशन रुजणार नाही. तर आपल्याला कोलॅबरेशन जर त्याच्यामध्ये रुजवायचं असेल तर कोलॅबरेटिव्ह वर्क त्याला करता आलं पाहिजे, तशा कृती त्याला कराव्या लागतील, त्या कृतीतून त्याचं स्किल बिल्डअप होईल आणि ते स्किल बिल्डअप झालं की मग आपण त्याला म्हणू की कोलॅबरेशन स्किल त्याच्यामध्ये आलं. तर इथे लक्षात येते की हा खूप मोठा पॅराडाईम शिफ्ट आहे. शिक्षक आधी सगळ्या गोष्टी करत होता, आता सगळ्या गोष्टी मुलांना कराव्या लागतील, पण शिक्षक मात्र त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सोबत लागेल. मग कोलॅबरेशन स्किल कसं डेव्हलप होणार, कम्युनिकेशन स्किल कसं डेव्हलप होणार, त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटी कराव्या लागतील किंवा मुलांना काय काय करावं लागेल, त्याचं प्लॅनिंग शिक्षकाला करावं लागेल. 100% मुलं ते करतायत का, 100% मुलाला ते करायला जमते का, त्यांना कुठल्या कुठल्या प्रकारची मदत लागणार आहे, ती मदत शिक्षकाने न देता मुलंच एकमेकांना का देतील? कारण शिक्षकाने मदत करायला गेला तर मग शिक्षकाच्या कौशल्यावर काम होईल. आपल्याला शिक्षकाच्या कौशल्यावर नाही, मुलांच्या कौशल्यावर काम करायचंय. मग शिक्षकाला हे बघावं लागेल की शिक्षक मदत इतर मुलांकडनं कशी उपलब्ध करून देणार आहे. सोबतच शिक्षकाला हे बघावं लागेल की प्रत्येक मुलाला असं करायला जमते का, प्रत्येक मुलाला तो मदत करू शकतोय का. तर यावरनं तुम्हाला असं लक्षात येईल की शिक्षकाच्या भूमिकेमध्ये पण खूप मोठे बदल झालेले असतील. आधी त्याची भूमिका सांगण्याची होती, स्पष्टीकरण देण्याची होती, आता त्याची भूमिका पूर्णतः करून घेण्याची असेल. आणि करून घेण्याची काय, तर अमुक अमुक स्किल डेव्हलप झाले पाहिजे. ते स्किल डेव्हलप होण्यासाठी त्याला व्यवस्थापन करायचंय, त्याला नियोजन करायचंय आणि त्याला नेतृत्व करायचंय. तर शिक्षणामध्ये म्हणजे जे काही मुख्य तुम्ही प्रश्न विचारला की बाबा काय फरक आहे दोन्हीमध्ये, तर सगळ्यात मोठा फरक हा आहे की इथे इन्फॉर्मेशन आपण देत होतो, प्रक्रिया पण वेगळी होती, कंटेंट पण वेगळा होता आणि मुलांची आणि शिक्षकाचा जो काही भूमिका होती ती पण वेगळी होती. ती तिन्ही प्रकारच्या भूमिका या भूमिकेमध्ये गेल्यानंतर किंवा भविष्यवेधी शिक्षणाकडे गेल्यानंतर पूर्णतः तुम्हाला बदललेल्या दिसतील. ही भूमिका जर एकदा शिक्षकांनी समजून घेतली तर मग खऱ्या अर्थाने शिक्षकाला कळेल की दोन गोष्टीमध्ये काय फरक आहे आणि आता त्याचा रोल.